पंतप्रधान नरेंद्र मोदी रशियाच्या दौऱ्यावर. 22व्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेचं भूषवणार संयुक्त अध्यक्षपद. रशियानंतर ऑस्ट्रियासाठी होणार रवाना. मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसंच पुणे जिल्ह्याला अतिमुसळधार पावसाचा इशारा. शाळा महाविद्यालयांना आज सुटी. मुंबई विद्यापीठाच्या परीक्षा पुढे ढकलल्या. राज्यात सुरू असलेल्या पावसाच्या पार्श्वभूमीवर सर्व यंत्रणांनी सतर्क आणि सज्ज राहण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. नीटच्या पेपरफुटीसंदर्भात केलेल्या कारवाईबद्दल उद्या प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकार, सीबीआय आणि एनटीएला निर्देश. पुढची सुनावणी 11 जुलै रोजी. राज्यात वाढलेल्या हिट अँड रन प्रकरणी कोणाचाही मुलाहिजा न ठेवता कठोर कारवाई करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. ड्रंक अँड ड्राईव्ह रोखण्यासाठी कारवाई. आर्थिक दुर्बल, सामाजिक, शैक्षणिक मागासवर्ग आणि ओबीसी प्रवर्गातल्या मुलींना व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कात 100% सवलत देण्याचा राज्य शासनाचा निर्णय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला देणग्या स्वीकारण्याची निवडणूक आयोगाची परवानगी. साम्य असलेल्या चिन्हांबाबतही विचार करण्याचं आयोगाचं आश्वासन. जम्मू काश्मीरच्या कठुआ इथं लष्कराच्या वाहनावर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 5 जवान शहीद तर 5 जवान जखमी. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेत नोवाक जोकोविचचा उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश.